घरात उपयोगी पडणाऱ्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, नारळ जास्त दिवस टिकण्यासाठी नारळाच्या शेंडीचा भाग वरच्या दिशेला राहील असा ठेवावा. नारळ जास्त दिवस टिकतात व खराब होत नाही. नंबर 2, कोणतेही स्नॅक्स डीप फ्राय करायचे असतील तर स्टील किंवा लोखंडी कढईचा वापर करा, छान डीप फ्राय होतात. नंबर 3, भेंडी जास्त दिवस ताजी राहण्यासाठी थोडे तेल लावून फ्रीजमध्ये ठेवावी. भेंडी अजिबात खराब होत नाही. नंबर 4, किचनमधील लाकडी सामान आणि लाकडाच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा रस अथवा व्हिनेगरचा वापर करावा. नंबर 5, किचनमध्ये दुर्गंध येऊ नये यासाठी किचनची लादी अथवा टाईल्स पुसताना त्यात थोडे जाडे मीठ टाका. नंबर 6, कोणत्याही प्रकारची गरम भजी वाढताना त्यावर चिमूटभर चाट मसाला भुरभुरल्यास भजी अधिक चविष्ट लागतात आणि त्या भजी खाण्याचा आनंद वेगळाच असतो. नंबर 7, पावभाजी बनवून झाल्यानंतर शेवटी थोडं बेसन पाण्यात मिक्स करून घातले तर भाजी छान हॉटेलसारखी चवदार होते. नंबर 8, किचनमधील ओला कचरा टाकण्यासाठी स्वयंपाकघरामध्ये एक छोटासा डस्टबिन ठेवा. त्याला दररोज <clears throat> प्लॅस्टिकची बॅग लावा. या बॅगेत किचनचा ओला कचरा टाका आणि ही बॅग दररोजच्या दररोज बदला. किचन स्वच्छ राहील. किचनमध्ये अजिबात वास येणार नाही ओल्या कचऱ्याचा. नंबर 9, जास्त प्रमाणात मैद्याचे पदार्थ तसेच भात, साखर आहारात असल्यास शरीरात लठ्ठपणा वाढून पोटसुद्धा वाढते, म्हणून साखर आणि भात बंद करा. नंबर 10, आठवड्यातून एकदा चॉपिंग बोर्ड व्हिनेगर लावून स्वच्छ करा. नंबर 11, उन्हाळ्यातील दिवसात सलादमधून काकडी, टोमॅटो तसेच दही ताकाचा जास्तीत जास्त वापर करावा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही आहे ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.